साधू येतात कुठून आणि जातात कुठे आणि करतात काय, याचं मी बरेच बुक्स वाचत असताना मला याचे रेफरन्स जेवढे मला सापडले तेवढे मी ते घेतले. तर ह्या नागा साधूबद्दल जर पाहिलं गेलं तर आधी शंकराचार्यांनी ही नागा साधू जी ब्रँच आहे ती वेगळी ठेवली. आणि ह्या नागा साधू ब्रँच का बरं ठेवली, यांचं एकच काम आहे, तुम्ही समाजामध्ये कुठे दिसणार. आणि त्यांसाठी जे रूल लावलेत आधी शंकराचार्यांना, म्हणजे ते रूल्स असे आहेत की तुम्ही मरण्याच्या पहिले तुमचं पिंडदान घालायचं. आज बी अद्वैत शंकराचार्य तत्वज्ञानामध्ये कोणाला ब्रह्मचारी किंवा त्यांच्यामध्ये दीक्षा घ्यायचा असेल, लाल कपडा, आता आमच्या इस्कॉनमध्ये पिवळा कपडा दिला जातो, भगवा कपडा नाही, पिवळा कपडा दिला जातो. म्हणजे आज तो भविष्यामध्ये लग्न पण करू शकतो किंवा त्याला वानप्रस्थ किंवा संन्यासकडे जाऊ शकतो. पण जे शंकराचार्य असतात एक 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 वस्त्र घालतात. एक वस्त्र म्हणजे काय, धोतर नाही घालत, आम्ही धोतर घालतो. एक वस्त्र म्हणजे त्याला काय म्हणतात, लुंगी, लुंगी टाईप ते घालतात. तर ते पहिले त्यांचा पांढरा कपडा असतो, श्वेत, श्वेत म्हणजे तुम्ही पहिले शु स्वच्छ व्हा शारीरिक म्हणजे, आणि मग त्याच्यामध्ये ते बरेच नियम येतात. पण त्याच्यानंतर ते पिंड घालतात आणि लाल कपडा का याच्यासाठी घातला जातो, दोन कारण सांगतात आचार्य. वनामध्ये जे पशु अग्नीला घाबरतात म्हणून वनामध्ये राहताना पशुने आक्रमण करू नये म्हणून लाल वस्त्र धारण केलं जातं. आणि दुसरं लाल वस्त्र याच्यासाठी घातलं जातं की तुम्ही समाजासाठी मेलेले आहेत. अग्नी कसा असतो, लाल असतो, तर तुम्ही समाजात जेव्हा पिंडदान घातला जातो तर तुम्ही नातेवाईक किंवा समाज, नाते गोते कोणी तुमचा काही संपर्क नाही, तुम्ही समाजासाठी मेलेत म्हणून लाल वस्त्र घातल्या जात आहे. हे त्यांचे कडक नियम आहेत. म्हणजे ना आई जरी दिसली, येऊन तुम्ही मध्वाचार्य संप्रदायामध्ये जर संन्यास बघतात ना, आई जरी दिसली, आता मी मध्यंतरी एक संन्यासी पाहिले, त्यांचं वय काही जास्त नाही, वीस वर्षाचं असावे, है ना माताजी, किती वर्ष असेल लेटेस्टमध्ये ते गौडी आपलं याच्यामध्ये गौड सार सारस्वत ब्राह्मणमध्ये येतं, वेगळीच ब्रांच आहे. आताच मध्यंतरी पाहिले, गोरे गोमटे छोटेसे, हां सतत आई वडील आले, त्या आई वडिलांना त्याने फळं दिले, बघितलं सुद्धा नाही आईला त्याने, वडिलांना, आणि आई वडिलांना सुद्धा घेतलं, त्याने पण दाखवलं नाही. खूप कमी वयामध्ये संन्यास घेतला, आठ ते नऊ वर्षामध्ये. तुमच्या अंगावर ते ऐकलं तरी काटे नाही. एक दिवस सत्संगाला चाललं म्हटलं तर लोक टेन्शन येतात. भगवत प्राप्तीसाठी किती आहे. तर ते नागा साधू विशेष करून नागा का राहतात, नग्न का राहतात, त्याचं कारण काय?
तर नग्न असं आहे की ते जमिनीला नाही का आपली शय्या मानतात आणि आकाशाला आपलं पांघरून समजतात. आणि वस्त्र याच्यासाठी की ते म्हणतात की जन्मात तुम्ही नग्न आलेले आहेत आणि जाताना सुद्धा तुम्ही नग्न जाणार आहेत. मग तुम्ही हे जे भौतिक पंचमहाभूताचं शरीर आहे याच्यामध्ये तुम्ही सोबत काय घेऊन जाणार आहे, त्यासाठी ते नग्न राहतात. आणि मग वैराग्य निर्माण हो म्हणून ते स्मशानभूमीतली राख आपल्या अंगाला लावतात. म्हणून बघा जे नागा साधू असतात त्यांचे पांढरं शुभ्र असतंय. किंवा तुम्ही महाकालला गेला असेल म याला उज्जैनला, तिथं भस्म आरती होती. तर भस्म आरती कुठली माहिती आहे का तुम्हाला? स्मशानभूमीतली राख आणल्या जाते, ती चाळल्या जाते आणि त्याची भस्म आरती केल्या जाते. विशेष करून जे अघोरी असतात किंवा जे शैव उपासक असतात ते त्याला नाही का जास्त मानतात. त्याचं मागचं दोन कारण आहे. आचार्य विशेष करून ते म्हणतात की हे जे शरीर आहे, तुम्ही अहो स्मशानभूमी म्हटलं तर लोक रस्ता बदलून जातात आणि त्यांना दिवसा नाव काढलं तरी घाबरून जातात, रात्रीचं तर अजिबात काढत नाहीत लोक. हां, त्या राखेला हात लावायचं तरी घाबरतात. म्हणजे प्रत्येकाला मृत्यूची भीती वाटते. एक आमचे नवगेंद्र स्वामी महाराज त्यांच्या म्हणतात, एका गावात प्रवचन करतात, ते म्हणले की आपके गाव में स्मशान भूमि है क्या? तो बोले है हमारे गाव में सम मतलब इसका मतलब गाव के लोग मरते हैं. तो हाँ मरते, तो लोग मरते तो हरिनाम क्यों नहीं करते? हाँ, लोग मरते तो हरिनाम क्यों नहीं करते? म्हणजे स्मशानभूमी नाव घेतलं आणि त्यांची जी उपासना, आज बी तुम्ही वाराणसीला कधी गेला तर तिथं नागा साधू असतात आणि त्या स्मशानभूमीचं गरम गरम रात्रचं ते लावतात. त्याचं पहिलं कारण असं, ह्या जगातल्या लोकांनी भौतिकवादी जे लोक आहेत ना ते आपल्याजवळ येऊ नये त्या भीतीपोटी लावतात. आणि दुसरं ते अंगाला याच्यासाठी लावतात की आमचं जे वस्त्र आहे ते राख आहे म्हणून ते कवट्याच्या माळा घालणार आणि स्मशानभूमीत राहणार. नाशिकच्या पंचवटी स्मशानभूमीत कोपऱ्यात एक महादेवाचं मंदिर आहे. मी एकदा असंच गेल्यानंतर लोक जात होते, मी पाहिलं तर भोलेनाथ नाही का ते स्मशानभूमीत का राहतात? जे भूत प्रेत लोक आहेत त्यांचा उद्धार करण्यासाठी कोणाची तरी गरज आहे म्हणून महादेव अशा ठिकाणी कठीण जॉब करतात आणि त्यांचे शिष्य ते पण तिथे राहतात. तर हे नग्न अवस्थेत राहून शिवभक्ती शिव आराधना करतात आणि राख लावून नाही का वैराग्याचं जीवन जगतात. आणि वैराग्याचं जीवन जगत असताना त्यांनी जे दहा आखाडे आहेत त्या दहा आखाड्यामधून ते संन्यास घेऊ शकतात. पहिला जो आखाडा आहे त्याला म्हणतात जुना आखाडा, त्याच्यानंतर निरंजनी आखाडा, तिसरा आहे अहोन आखाडा, त्याच्यानंतर अतल आखाडा, त्याच्यानंतर महारिनु निर्वाणी आखाडा, चौथं निर्मोही पुढचा आखाडा, दिगंबर आणि शैव आखाडा. तर त्याच्यामध्ये विशेष करून हे निरंजनी, निर्मोही आणि महानिर्वाणी आखाड्यामध्ये दिले जात आहे. त्यांना संन्यास देताना सहा ते सात वर्ष घेतले जातात. सात वर्षामध्ये कठोर तपस्या नग्न अवस्थेमध्ये करावं लागतात म्हणजे, आणि त्यांना कुकिंग करायला अलाव नाही, स्वयंपाक करायला अलाव नाही. म्हणजे जे भिक्षामध्ये भेटलं, ज्या दिवशी भिक्षा भेटली त्या दिवशी खायचं, नाही भिक्षा भेटली उपाशी राहायचं. आणि निवासस्थान कुठे आहे त्यांचा? स्मशानभूमीत. कुठे? स्मशानभूमीत. आणि बघा आज कुंभमेळ्याच्या वेळेस बी नाशिकमध्ये सगळ्यात जास्त स्मशानभूमीमध्ये गर्दी राहते. आपण कधी प्रश्न पडतो कधी बाहेर पडू, पण ते तिथे निवास करतात. आणि त्यांना पाच देवताची उपासना करायला सांगितलेली. कोणत्या पाच देवता? एक म्हणजे जे शंकराचार्यांनी दिलेले आहे, एक म्हणजे सूर्य, गणेश, दुर्गादेवी, शिव आणि विष्णू यांची उपासना करतात. आणि अशा सात वर्षे कठीण तपस्या, त्याग, समर्पण, बलिदान पाहिलं तेव्हा त्यांना अर्ध कुंभमेळा किंवा कुंभमेळा आणि किंवा महाकुंभमेळ्यामुळे दीक्षा दिली जाते. आणि दीक्षा दिल्यानंतर ते एकतर हिमालयामध्ये किंवा निर्जन स्थानमध्ये ते जाऊन निवास करतात. जाताना सुद्धा ते तुम्हाला कधी दिसणार नाहीत आणि येताना सुद्धा दिसणार नाही. बघा नाशिकचा कुंभमेळा असतो, असं घोळक्याने कधीच येत नाही ते, तुम्हाला अचानक दिसतात, अरे कुठून आले, आणि जाताना सुद्धा गायब होऊन जातात. तर एवढी त्यांची शक्ती आहे की ते त्या सिद्ध्या प्राप्त करतात. त्या सिद्धीच्या बळावर काही असे मी काही साधूंना भेटलो नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये, जेव्हा नाशिकचा कुंभमेळा झाला होता, ते म्हटले की एवढी शक्ती की त्यांना इथे जाऊन ते डुबकी मारले, नाशिकला डुबकी मारले तर प्रयागराजमध्ये, आणि प्रयागराजमध्ये डुबकी मारले तर इथे निघू शकतात, किंवा हरिद्वारला डुबकी मारले तर इथे निघू शकतात. ते त्यांची योगिक शक्ती एवढी पॉवरफुल असते. त्यांना भूक लागली तर कुठून बी काश्मीरमध्ये सफरचंद खाऊ शकतात. आणि त्याच्याकडे नऊ सिद्धी असतात, अनिमा, लघिमा, इशिता, वशिता, प्राप्ती, आणि अशा नऊ सिद्ध्या त्याच्या ते काही ना काही सिद्धी प्राप्त करून, पण त्याचा दुरुपयोग कधी करत नाही, ते समाज उपयोगी करतात ह्या सिद्ध्या. आणि हे केल्यानंतर याच्यामध्ये यांना जे भौतिक संपर्कामध्ये ते राहत नाही, लोकांच्या अजिबात दिसत नाही, कारण त्यांना भौतिक लोकांच्या जे भोगामध्ये तृप्त लोक, भोगामध्ये लिप्त लोक आहेत ना, त्यांच्याप्रती त्यांना खूप तिरस्कार आहे. म्हणून बघा जे नागा साधूंच्या जवळ तुम्ही जातात ना, ते एकदम ॲग्रेसिव्ह राहतात, भडकून जातात, तुम्ही बघितलं असेल कधीतरी. आणि ते आपल्या बाजूला धुनी पेटवतात आणि धुनीमध्ये मग्न असतात. शिव आग लगे मस्ती बस्ती में, बाबा अपने मस्ती में, आग लगे बस्ती में, बाबा अपने मस्ती में. त्यांना जगाचा काही फरक पडत नाही, ना राजकीय, ना सामाजिक, ना पारिवारिक, ना आर्थिक, ना पैशाचा लोभ आहे. भक्ष्यामध्ये जे भेटलं ते खायचं नाही, आपल्या शिवभक्तीमध्ये शिवतल्लीनतेमध्ये राहतात. तर यांना प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नाव असतात. जे प्रयागराजमध्ये जे म्हणतात त्यांना नागा साधू म्हणतात, जे उज्जैनमध्ये राहतात नागा साधू येतात त्यांना खुनी नागा साधू म्हणतात, आणि जे नाशिकमध्ये येतात त्यांना बर्फ नागा म्हणतात, आणि हरिद्वारमध्ये उग्र नागा म्हणतात, उग्र नागा म्हणतात. हे त्या त्या टायमाला ते ते रूप धारण करून त्या त्या अवस्थेला येतात. तर हे होतात. आणि हे जर यांचं मेन डिपार्टमेंट आहे, एवढी उग्र तपस्या करण्याचं आणि उग्र ठिकाणी राहण्याचं कारण काय? आता आधी शंकराचार्यांनी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला धर्मरक्षणासाठी तुमची हे जे मी नऊ दहा दिलेत, पुरी किंवा तीर्थ, भारती, सरस्वती यांच्या प्रचारामध्ये जे आक्रांता यांच्यावर आक्रमण करतील त्यावेळेस तुमचं काम आहे हिंदू धर्मरक्षणासाठी तुम्हाला पहिलं पुढे यायचं. आणि म्हणून त्यांच्यासोबत त्रिशूळ नेहमी असतो, आणि म्हणून ते गांजा भोले का प्रसाद ते घेतात, म्हणजे त्या आणि ते मरण्यासाठी अजिबात घाबरत नाही. त्यांनी पाहिले हिंदू धर्मामध्ये लोक एकदम शांत आहेत. मी एक अभ्यास केला, माझ्या गोष्टीत आलं, आपले सगळे देवदेवता अस्त्रशस्त्र घेऊन बसलेले. बघा, हनुमानजी गदा, काली फारसा, त्याच्यानंतर भगवान रामचंद्र, कृष्णा सुदर्शन, भोलेनाथ त्रिशूळ. एकच देवता असं सोडू नका की त्याच्याकडे अस्त्रशस्त्र आहे, पण त्याचे उपास करणारे लोक आहेत ना एकदम शांत आहेत, त्यांना काहीच फरक पडत नाही. जरी त्या चार लोक ठोकत असेल, हा चालू द्या चालू द्या, म्हणजे एवढं आहे. पण ज्यांचे देवतांचे अस्त्रशस्त्र नाही पण ते सगळ्यात जास्त अग्रेसिव्ह आहेत. कोणतं आहे? इस्लाम रिलिजन घ्या, एक नाही पण त्यांच्या ग्रंथामध्ये त्यांच्या फिलॉसॉफीमध्ये एवढं टाकून दिलेलं आहे की तुमच्यापेक्षा जास्त अग्रेसिव्ह आहेत. ख्रिश्चन फिलॉसॉफी घ्या, पण ते पण अग्रेसिव्ह, पण ते कपटी प्रचार करतात. आणि आपले उपासक देवता पाहिलं तर सगळे घेऊन, आपण त्याला काहीच फरक नाही, आपण घेतच नाही. आपलं एकच आहे, याचा इथं दर्शन घ्यायचं आणि ते प्रसाद. जगन्नाथजीच्या मंदिरात आनंद काय होतो, एक पेढा नाही तर केळ भेटतेच खाला, तेवढं भविष्य खूप चांगलं आहे. जगन्नाथजी भेटू का नाही भेटू पण केळ खायला भेटन. हां, तो विषयच महत्वाचं काय की याच्यामध्ये धर्मरक्षेसाठी ही ब्रँच निर्माण केली. आणि ही केल्यानंतर पुढे असं वर्णन आहे की सतराशे तीस साली अहमद शाह बंग याने प्रयागराजच्या कुंभमेळ्यावर आक्रमण केलं होतं त्या हिंदू धर्मावर. त्यावेळेस नागा साधूने युद्ध केलं आणि त्या युद्धामध्ये हजारो नागा साधू मेले आणि मुस्लिम आक्रांता होते त्याने सुद्धा ते हे केलं होतं. त्याच्यानंतर सोळाशे सहासष्ट साली कुंभमेळा हरिद्वारचा होता, तर औरंगजेबनं आक्रमण केलं होतं आणि त्या औरंगजेब आक्रमण केल्यानंतर त्यांच्या रक्षणासाठी पंचवीस हजार साधू नागा साधू मेलेचं वर्णन याच्यामध्ये येते आणि तिथं हिंदू धर्माचं रक्षण केलेलं ही दुसरी हिस्ट्री येते. त्याच्यानंतर अठराव्या शतकामध्ये अब्दाली, जे पहिले पानिपतचं युद्ध झालं त्याच्या पहिले अब्दालीने वर्णन येते प्रयागराजमध्ये कुंभमेळा चालू होता, त्या कुंभमेळ्यावर आक्रमण केलं होतं उत्तर भारतामध्ये आणि त्या टायमाला जेकडे हिंदू मंदिर होते त्यांनी ते पाडले राहिले साहिलेले. तर त्यावेळेस ह्या नागा साधूने काय केलं, त्यांचं रक्षण केल्याचं वर्णन इतिहासकार वर्णन करतात. आणि म्हणून ह्या जेवढे काही भयंकर आक्रमण आहे त्याचं रक्षण ह्या याने केलं नागा. बरं, याच्यामध्ये महिला साधू, महिलासुद्धा नागा साधू आहेत, पण त्या भगवा वस्त्र धारण करतात, त्या पण अंगाला राख लावतात आणि शिवता याच्यामध्ये राहून त्यांना म्हणतात गंती किंवा गंती एक पार्ट आहे त्यांच्यामध्ये त्यांच्या पदवीचा, आणि दुसरा आहे जा जटा, जटा धारण करतात. या नागा साधू एक तर जटा धारण करतात, लेडीज पण आणि जेंट्स पण याचं वर्णन येतं. आणि मग हे जिथून आले, आता हे कुंभमेळा संपल्यानंतर निर्जस्थानी ज्या ठिकाणी आले त्या ठिकाणी एक तर हिमालयामध्ये किंवा पर्वत किंवा जे डोंगर आहे किंवा वनामध्ये ते निघून जातात. तर यांचा मेन उद्देश त्याचे पाच कारणं सांगतात आदिशंकराचार्य यांना जे दिलेले. एक म्हणजे संसारिक मोहाचा त्याग त्यांनी केलं पाहिजे नागा साधूने, म्हणजे या जगातला त्यांना कोणताही मोह नसला पाहिजे आणि त्या मोहासाठी कठोर तपस्या करतात. दुसरं ते म्हणतात की स्मशानभूमी हे त्यांचं निवास असणार आहे. तिसरं, धर्मपालन किंवा रक्षण करणं हा त्यांचा उद्देश असला पाहिजे. चौथं, लोकांना भौतिक, आध्यात्मिक आणि भौतिक नैतिक शिक्षण दिलं पाहिजे, अध्यात्माबद्दल आणि नैतिक. आणि शेवटी जे कोणी लोक त्यांना इन केस कळत न कळत जर भेटले तर त्यांना विविध समस्यावर सोल्युशन देणं किंवा त्याच्यावर आपल्या सिद्धीद्वारे त्याचा रोग बरा करणं. म्हणून ऐंशी टक्के भारतातले लोक चमत्कारला नमस्कार करतात आणि हे या नागा साधूचं काम आहे. आणि हे नागा, आता प्रश्न पडलेला आहे की नागा साधूला कळतं कसं, हे जंगलात राहिल्यानंतर इन्व्हिटेशन कसं भेटते? तर त्यांना दोन वे सांगितलेला आहे नागसाधूंसाठी. एक तर त्यांना ग्रहकार्याचा एवढा अभ्यास असतो की कोण्या ग्रहकार्यामध्ये कुठे काय होतं त्याच्या अंदाजा घेऊन नाही का ते येतात. दुसरं ते म्हणतात की संपर्क यांचा लय भारी राहतो. म्हणजे ज्या मठातून ज्या शंकराचार्य ज्या आखाड्यातून ते संपर्कात असतात आणि त्या आखाड्याचे त्यांचे शिष्य किंवा गुरु ज्या ज्या ठिकाणी टोळीन राहतात आणि मग ह्या कुंभमेळ्याचे एक वर्षापूर्वी यांना इन्फॉर्म केलं जातं, ह्या ह्या तिथीला ह्या ठिकाणी कुंभमेळा आहे आणि ह्या वेळेस तुम्हाला यायचं. आणि त्या संपर्क याला म्हणतात माउथ पब्लिक कम्युनिकेशन. आणि मग गेल्यानंतर त्या टायमाला ते कुंभमेळ्याच्या दोन तीन दिवसा पहिले येतात आणि आल्यानंतर पुन्हा स्नान करून आपल्या आपल्या गंतव्याला जातात. तर त्यांचे आखाडे येतात. आखाड्यामध्ये हे त्यांच्याच आखाड्यामध्ये एक तर जुना आखाडा, निरंजन आखाडा, अव्हन आखाडा, दिगंबरी, निर्मोही, महानिर्वाणी, शैव, अतल आणि अखंड अशा आखाड्यामध्ये ते काय करतात, त्या ज्या आखाड्यातून त्यांनी दीक्षा घेतलेली असते, शिक्षा आणि दीक्षा, त्याच ठिकाणी ते पुन्हा वापस जात असतात. हे त्यांचं सिस्टम आहे आणि ते सिस्टमला सोडून कधी जात नाहीत बरं. म्हणजे स्वयं डिसिप्लिन लावून घेतात ते लोक. आणि त्या डिसिप्लिनला आपल्याकडे तरी आपल्याला डिसिप्लिन लावावं लागते की अरे असं करा तसं करा, पण ते व्हॉलेंटरी एवढी डिसिप्लिन लावतात आणि डिसिप्लिन फॉलो करून दोन कामं, स्वतःची साधना करायची, शैव साधना आणि धर्माचं रक्षण करणे हे त्यांचा उद्देश आहे. तर ह्या नागा साधूचं वर्णन आपल्याला याच्यामध्ये भेटतंय. तर त्यामुळे आता प्रश्न पडला असेल की अहो तर आम्ही नाशिकमध्ये येतो, आम्ही कुंभमेळ्याचं स्नान कसं करणार, आम्हाला काही पर्याय आहे का? तर आचार्य म्हणतात की तुम्हाला पर्याय आहे. एक म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी आहात आणि त्या मुहूर्तामध्ये तुम्ही त्या ठिकाणी, जसं सहा मुहूर्त आहेत ह्या कुंभमेळ्यामध्ये, महाकुंभमेळा, याच्या तेरा तारखेला पौष पौर्णिमाला पहिलं स्नान येतंय. मग त्या दिवशी तुम्ही गोदावरीच्या रामकुंडावर जर गेले आणि ते स्मरण जर करून तुम्ही स्नान केलं तर तुम्हाला कुंभमेळ्याचं फळ प्राप्त होतंय आणि सगळे पाप नष्ट जातं. याचा अर्थ हे नाही की पाप धुण्यासाठी जायचं, तर याच्यासाठी जायचं की मला भगवत प्राप्ती झाली पाहिजे. दुसरं शाही स्नान आहे चौदा जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी, ते शाही स्नान सांगितलेलं आहे. तिसरं आहे एकोणतीस जानेवारीला मौनी एकाद मौनी अमावस्या, हे सगळ्यात मोठं स्नान सांगितलेलं आहे. त्या स्नानाला मौनी अमावस्याला तुम्ही रामकुंडावर जाऊन स्नान करू शकतात. चौ चौथं आहे तीन फेब्रुवारीला वसंत पंचमी, हे पण मोठं स्नान दिलेलं आहे. सहावं दिलं आहे माघ पौर्णिमा, माघ महिन्याची पौर्णिमा आहे, त्याच्यामध्ये शाही स्नान करू शकता. आणि सगळ्यात शेवटचं जे शाही स्नान आहे ते आहे सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीच्या दिवशी. असे सहा शाही स्नान आहेत. तर तुम्हाला जेवढे जेवढे शक्य आहे तो तुम्ही तिकडे जाऊ शकतात, आणि तिथं नाही जाऊ शकले तर नाशिक हे कुंभनगरी आहे, त्या ठिकाणी तुम्ही स्नान करून आपण नाही का त्या कुंभमेळ्याचा लाभ घेऊ शकतात. हे कुंभमेळ्याचं महत्त्व आहे. याच्याबद्दल आणखीन डिटेल्स जी कथा आहे ती मी पुढच्या एका सेशनमध्ये घेऊन टाकेल. पण आपण ह्या कुंभमेळ्याचा लाभ आणि इस्कॉन ह्यावेळेस अडाणी ग्रुप आणि इस्कॉन कॉम्बिनेशन नाही का चाळीस ठिकाणी रोज फूड फायर लाईफ आहे. कमीत कमी रोजचं टार्गेट तीन लाख लोकांना जेवू घालायचं. किती?
तीन लाख.
खिचडी नाही बरं, तर पाच आयटम असणार आहेत. सब्जी, चपाती, पुरी, सब्जी, एक स्वीट, डाळ, राईस, असे पाच आयटम चाळीस ठिकाणी त्यांनी कॅम्प लावले आणि दहा लाख भगवद्गीता वाटायचं टार्गेट ठेवलं इस्कॉन. हे किती फ्रीमध्ये बरं, पैसा नाही आणि सगळा प्रसाद निशुल्क आहे.
हरी बोल.
अडाणी ग्रुप आणि इस्कॉनचं कॉल तुम्ही सोशल मीडियावर पाहत असाल, ते पण चालू आहे. आणि दुसरं, जे यात्रेकरू येते त्यांसाठी याच्यावर गाड्या आहेत, कोणत्या इलेक्ट्रिकल गाड्या, मोठमोठ्या बसेस फ्रीमध्ये ठेवल्या अडाणी ग्रुप आणि इस्कॉननं. हे एवढं प्रोजेक्ट आहे. तर ज्यांना ज्यांना सेवेची संधी आहे, कमीत कमी ह्या सेवेसाठी साडेतीन हजार व्हॉलेंटियर्स लागणार आहेत, जे प्रसाद डिस्ट्रीब्युशन आणि गीता वितरणासाठी. धर्माचं रक्षण केलं तर धर्म तुमचं रक्षण करेल, म्हणून महाभारतामध्ये आणि रामायणामध्ये एक श्लोक रिपीट झाला, धर्म रक्षिती रक्षत. धर्म जर तुम्ही स्वतः रक्षण केलं तर धर्म तुमचं रक्षण करेल. म्हणून आपल्याला ही सेवेची संधी आहे. आपण तर जीवनभर संसार केलेला आहे, पण एक वेळ जाऊन तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य आहे तिथं जा, सेवा करा. आणि अजून पुढच्या दीड वर्षांना नाशिकला सुद्धा दोन हजार सव्वीसला नाशिकच्या ऑगस्टमध्ये कुंभमेळा आहे, त्याच्यामध्ये पण आपण त्याचा लाभ घेऊ शकतात. हे महत्त्व आहे. तर त्यामुळं तुम्ही इथं राहून भगवंताची भक्ती करा आणि आपलं जीवन धन्य करा. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम.